आणि आजच्या ह्या कार्यक्रमाची माझी कमाई म्हणजे आज इंदुताई जोंधळे मला मिळाले. रफिक सुरज सर आणि प्रकाशदादा होळकर ह्या दोघांमुळे माझ्या कवितेला एक नवी संजीवनी मिळालेली आहे. आणि जर खुर्च्या रिकाम्या असल्या तर माझी कविता म्हणण्याची जबाबदारी आणि इमानदारी दोन्हीही वाढते. जितक्या रिकाम्या खुर्च्या असल्या तेवढ्या मला असं वाटतं की जेवढी गर्दी कमी असली ना तर तेवढं कवितेत जास्त खरं बोलणारा माणूस आहे मी. आणि मी साध्या साध्या कविते लिहिणारा. एक जगण्यातली छोटी कविता आधी सादर करतो आणि मग दोन कविता सादर करण्याची असा आदेश आहे की डॉक्टर राज रणधीर आणि कदम सर आज आम्ही दुपारपासून सोबतच आहोत आणि त्यांनी जो माझा पाहुणचार केला, संजीवनी ताईंनी आणि तळेगावकर सरांनी मला इथून जे बोलवलं, सहानी परिवारांचे यांचे सगळ्यांचे सगळ्या मित्रांचे मी आभार व्यक्त करतो आणि जगण्याची आणि माझी कविता तुमच्यासमोर ठेवतो की लोक भलेही लपवून ठेवू द्या सोनं टाळेबंद तिजोरीत, म्या खेळत्या वयात भाकरीचे तुकडे लपवून ठेवले होते उद्याची उपासमार टाळण्यासाठी. लोक भलेही लपवून ठेवू द्या सोनं टाळेबंद तिजोरीत, म्या खेळत्या वयात भाकरीचे तुकडे लपवून ठेवले होते उद्याची उपासमार टाळण्यासाठी. ती भाकर पाऱ्यासारखी निष्ठत राहिली आणि मी मोठा होत गेलो तिला पकडता पकडता. ती भाकर पाऱ्यासारखी निष्ठत राहिली आणि मी मोठा होत गेलो तिला पकडता पकडता. तिला पकडता पकडता हसणे रडणे राहून गेले, तिला पकडता पकडता खेळणे कुदणे राहून गेले आणि माझा विश्वास उडून गेलाय. शून्यातून जग घडविणाऱ्या माणसांवरचा माझा विश्वास उडून गेलाय. दुसरी कविता आणि त्याच्या आधी एक 4-2 ओळी लिहितो की माणसांची आदळ असणाऱ्या ठिकाणी साप फिरकत नाही, माणसांची आदळ असणाऱ्या ठिकाणी साप फिरकत नाही, सापांची बिळं उद्ध्वस्त करून माणसं राहू लागलीत. कदाचित हे एक कारण असतं माणसं विषारी होण्यामागचं, कदाचित हे एक कारण असेल. शाळात नापास झालेली माणसं चांगली कविता लिहितात ह्या गोष्टीवर आता माझा विश्वास बसला. म्हणजे सर 10वीला आणि 12वीला नापास झाल्यानंतर चांगले कविता लिहू लागले आणि मी शाळेतच गेलो नाही म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. आणि त्या शाळेची एक कविता लिहितो सर, होळकर सर, की 6वीपर्यंत शिकलेला माणूस आज सगळ्या शिकलेल्या सवरलेल्या लोकांसमोर माझी गोष्ट सांगतोय.
ही कसली बेचैनी बांधून नाचायला लागलो दारिद्र्याच्या अंगणात. ही कुठली माणसे ज्यांनी वाजविल्या टाळ्या माझ्या बंदिस्त जगण्यावर, आणि हे गाव डोंगर माथ्यावर की पायथ्याशी, हे कसले चढ उतार आयुष्यातले की नुसता फिरू लागलोय भिंगरीसारखा गरागरा. ही कसली बेचैनी बांधून नाचायला लागलो दारिद्र्याच्या अंगणात. ही कुठली माणसे ज्यांनी वाजविल्या टाळ्या माझ्या बंदिस्त जगण्यावर, आणि हे गाव डोंगर माथ्यावर की पायथ्याशी की नुसता फिरू लागलो भिंगरीसारखा गरागरा. आणि हे दिवस बदलतील म्हणजे काय होणार, भूक माझ्यापाशी येणार की मी भुकेपाशी जाणार. आणि हे दिवस बदलतील म्हणजे काय होणार, भूक माझ्यापाशी येणार की मी भुकेपाशी जाणार. हे नीट नेटकं राहणं हात पसरू देत नाही, पोटातला राक्षस शांत झोपू देत नाही. हे नीट नेटकं राहणं हात पसरू देत नाही, पोटातला राक्षस शांत झोपू देत नाही. हे सहानुभूतीचे फास आवळत गेले माझ्या गळ्याभोवती. मी डोळ्यावर पट्टी बांधून खेळलो उभ्या आयुष्याचा जुगार. आणि एक पाटी एक पेन्सिल नव्हती माझं भविष्य लिहिण्यासाठी. एक शाळा होती माझ्या कुटुंबाकडं पाठ फिरवलेली, एक शाळा होती माझ्या कुटुंबाकडं पाठ फिरवलेली. धन्यवाद. आणि एक 4-2 ओळीची कविता ठेवून मी थांबतो की मी हजारो मुंग्यांच्या पायात पैंजण बांधून ऐकलं वेदनेचं करुणामय संगीत. मी हजारो मुंग्यांच्या पायात पैंजण बांधून ऐकलं वेदनेचं करुणामय संगीत. मी जंगलापाठोपाठ शहराच्याही तमाम वारुळा जाऊन आलो. विष फक्त माणसात सापडलं, बाकी कुठंच नाही. विष फक्त माणसात सापडलं.
सुनील उबाळेजींच्या कवितेवरून मला एक कविता आठवते की सापाच्या जंगलात म्हणे एकदा माणूस निघाला. सापाच्या जंगलात म्हणे एकदा माणूस निघाला आणि सगळे साप सैरावैरा धावायला लागले. तेवढ्यात एका सापानं काठी आणली आणि माणसाचं तोंड ठेचायला सुरुवात केली. तेवढ्यात एका सापानं काठी आणली आणि तो माणसाचं तोंड ठेचायला सुरुवात केली. तेवढ्यात एक सापाचं पिल्लू त्या सापाला विचारू लागलं की बाबा, काका, तुम्ही याला का बरं मारता या प्राण्याला? तेव्हा तो साप म्हणाला, अरे पृथ्वी तलावरचा सगळ्यात विषारी प्राणी हा आहे आणि बदनाम मात्र आपल्याला करतो. अरे याचा तर कधी दंशही दिसत नाही आणि डंखही दिसत नाही, पण विष मात्र भिनत जातं, विष मात्र भिनत जातं. माणसाचं हे विष भिन्न कमी झालं तर मला वाटतं कवितेचा पाडवा गोड होईल. ते भिणण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया. मराठी नववर्षाच्या या शुभेच्छांसह पंडितरावजी तळेगावकर यांना विनंती आहे, त्यांनी ऋणनिर्देश करा.